नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज गौऱ्यांचं आगमन होणार आहे आणि गौऱ्यांचं आगमन होतं त्या दिवशी आपण गौऱ्यांच्या नैवेद्यामध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. तर आज आपण त्यांच्या नैवेद्यासाठी शापूची भाजी कशी बनवायची झटपट ती रेसिपी बघणार आहे. तर चला पटकनी वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर गवऱ्यांसाठी तुम्ही भाजी बनवताना मेथीची भाजी, शापूची भाजी, चुकांची भाजी, फक्त कांद्याच्या पातीची भाजी सोडून तुम्ही कोणतीही भाजी इथे बनवू शकता. भाकरीमध्ये तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी कोणतीही बनवू शकता. तर इथे मी शापू स्वच्छ धुवून घेतलेली, शापू निथळून घ्यायची आहे आणि शापूची भाजी बनवणार होते. आज नैवेद्यासाठी आपल्याला गवऱ्यांची शापूची भाजी बनवायची होती म्हणून मी मुगाची डाळ पहिलीच भिजत घातली होती. हिरव्या मिरच्या आपण इथे कापून घेतलेल्या आहे. आज या भाजीमध्ये आपण लसूण घालणार नाही कारण त्यांच्यासाठी नैवेद्य बनवू. तसं म्हटलं तर गवऱ्यांना काही भागामध्ये कांदा लसूण चालत असतो, पण कधी कधी काय होतं कोणाच्या ठिकाणी किंवा काही ठिकाणी कांदा लसूण चालत नाही, म्हणून आपण आज लसूण यामध्ये घालणार नाही. भाजी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर ना कढईमध्ये तेल घालून घ्यायचं, थोडीशी जिरी आपल्याला यामध्ये घालायची, चिरून घेतलेल्या मिरच्या आपल्याला इथे घालायच्या, थोड्याशा हलक्याशा मिरच्या आपल्याला तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आणि त्यानंतर ना मुगाची डाळ यामध्ये घालायची. शापूच्या भाजीला तुम्ही जितकी जास्त मुगाची डाळ घालाल ना तितकी तिची चवसुद्धा खूप छान लागते आणि मुगाची डाळ त्यामधली खायलासुद्धा मस्त लागते. तर इथे मुगाची डाळसुद्धा आपण तेलामध्ये थोडीशी परतून घेतलेली, त्यानंतर चिरून घेतलेली भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. चवीनुसार मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि भाजी व्यवस्थित आपल्याला खालीवर करून इथे हलवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपल्याला अगदी 10 मिनिटाभरामध्ये भाजी आपली शिजून होते आणि कोरडीसुद्धा होते. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी कोरडी झालेली आहे, थोडीशी ओलसर आहे. शापूची भाजी ना थोडीशी ओलसर ठेवायची, जास्त जर तुम्ही कोरडी केली ना तर ती एकदम अशी कोरडी कोरडी होते आणि रखरखीत होते. तर थोडीशी अशी ओलसर ठेवली की भाकरीबरोबर खायला छान लागते. तर अशा पद्धतीने आज आपण गौरीच्या आगमनासाठी भाजी भाकरीचा नैवेद्यामध्ये शापूची भाजी बनवून घेतलेली आहे. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट.